आज आपण घरच्या घरीच एकदम मस्त बाजारातल्यासारखी खुसखुशीत मूग डाळीची कचोरी कशी बनवायची हे पाहणार आहेत. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कचोरी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मूग डाळ भिजत घालायची आहे. तर इथं मी 1 कप मूग डाळ घेतलेली आहे. डाळ 2 वेळा चांगली धुवून घ्यायची. तर हे पहा, अशी डाळ चांगली धुवून घ्यायची. तर डाळ मी 2 वेळा चांगली धुवून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये परत आपण पाणी घालूया. भरपूर पाणी घालायचं आणि 2 ते 3 तासासाठी डाळ भिजत ठेवायची. 2-2.5 तास ठेवली तरी सुद्धा चालेल. तर मी 2.5 तासासाठी डाळ भिजत घातलेली आणि मस्त डाळ भिजलेली आहे. तर लगेच आता आपण एखाद्या चाळणीत सगळी डाळ काढून घेऊया. तर अशी एखादी चाळण घ्यायची आणि त्याच्यामध्ये सगळी डाळ काढून घ्यायची. तर हे पहा, मी सगळी डाळ चाळणीत काढून घेतलेली आहे. आणि अशीच एखाद्या पातेल्यावर चाळणी ठेवून द्यायची, म्हणजे त्याच्यामधलं जे पाणी ते सगळं खाली निथळतं. डाळीतलं पाणी निथळतंय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जर फक्त मैद्याची कचोरी बनवायची नसेल तर अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. लगेच त्याच्यामध्ये आपल्याला गरम करून घेतलेलं तेल घालायचं आहे. तर अर्धा किलो मैद्यासाठी मी 4 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल घातलं की चमच्याने अगोदर चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि थोडंसं गार झालं की हाताने सगळ्या मैद्याला घातलेलं तेल चोळून घ्यायचं. दोन्ही हाताने मस्त मैद्याला तेल चोळून घ्यायचं, म्हणजे कचोरी छान खुसखुशीत होती आणि कचोरीला कलर सुद्धा छान येतो. तर हे पहा, मी सगळ्या मैद्याला छान असं तेल चोळून घेतलेलं आहे आणि मस्त त्याची मूठ होतीये. तर लगेच त्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 1 चमचा ओवा घालायचा. परत थोडंसं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच पीठ मळायला घ्यायचं. असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही, मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. तर हे पहा, मी मध्यम असं पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10-15 मिनिटासाठी पीठ आपण भिजत ठेवूया. पीठ भिजतंय तोपर्यंत कचोरीसाठी मस्त असा मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी इथं मी एका प्लेटमध्ये 1.5 चमचा बडीशेप घेतलेले आहे, 1.5 चमचा धने घ्यायचे, 6 ते 7 लाल मिरच्या घ्यायच्या किंवा मिरच्या तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घ्या, 1 चमचा जिरे घ्यायचे आणि हे सगळं आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आपल्याला, अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर मिरच्या मी थोड्या वेळासाठी काढून ठेवलेल्या आहेत आणि बाकी साहित्य आपण पॅनमध्ये घालूया आणि थोडंसं गरम करून घेऊया. थोडंसं गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या.
आणि सगळं एकत्रच आपल्याला फक्त 1 ते 1.5 मिनिटं गरम करून घ्यायचं बारीक गॅसवर, जास्त पण भाजायचं नाही. तर 1-1.5 मिनिटं मी सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे, आपण लगेच काढून घेऊया. सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि थोडंसं गार करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक करीत असताना जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर असं ठेवायचं. हे पहा, मी थोडंसं जाडसर असं मस्त बारीक करून घेतलेलं आहे. आणि असं जाडसरच बारीक करायचं, एकदम जास्त बारीक करायचं नाही. बारीक करून घेतलेला मसाला एखाद्या प्लेटमध्ये काढून ठेवायचा आणि लगेच ह्याच्यामध्येच आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची. तर मिक्सरच्या भांड्यात बसन एवढी डाळ आपण काढून घेऊया, किंवा मिक्सरचं मोठं भांडं घेऊन तुम्ही त्याच्यात बारीक केली डाळ तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, मी मिक्सरच्या भांड्यात डाळ काढून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी आपल्याला बिलकुल घालायचं नाही. पाणी न घालताच मिक्सरला डाळ सुद्धा आपल्याला जाडसर अशी बारीक करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशी जाडसर डाळ बारीक करून घ्यायची. डाळ सुद्धा आपल्याला जास्त बारीक करायची नाही, थोडीशी अशी जाडसरच ठेवायची, म्हणजे कचोरी खाताना छान लागते. तर हे पहा, मी सगळी डाळ बारीक करून एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर लगेच आता आपण कचोरीचा मसाला बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं आणि ज्या अगोदर आपण बडीशेप धने ह्याचा मसाला केलेला आहे तो मसाला घालायचा. तेलात सगळा छान एकत्र करून घ्यायचा आणि फक्त अर्धा मिनिट त्याला तळून घ्यायचा मसाला. जास्त तळायची गरज नाही, आपण अगोदर सुद्धा धने बडीशेप ते गरम करून घेतलेलं आहे चांगलं. अर्धा मिनिटभर मसाला तळून घेतला की लगेच त्याच्यामध्ये आपण जी बारीक करून ठेवलेली डाळ आहे ती घालायची. मध्यम गॅस करायचा आणि सुरुवातीला एकसारखं थोडा वेळ ह्याला हलवीत राहायचं. डाळ जी आपण बारीक करून घेतलेली आहे ती छान अशी कोरडी झाली पाहिजे, म्हणजे कचोरी जास्त दिवस टिकती. सुरुवातीला थोडंसं एकसारखं हलवीत राहायचं आणि नंतर अधूनमधून हलवलं तरी सुद्धा चालतं. तर हे पहा, मी जवळजवळ 5-6 मिनिटं डाळ छान परतून घेतलेली आहे आणि आता बऱ्यापैकी कोरडी झालेली आहे. तर इथं आता त्याच्यामध्ये आपण दुसरे मसाले घालूया. छोट्या चमच्याने 1 चमचा मीठ घालायचं किंवा तुमच्या चवीप्रमाणे घाला. 1 चमचा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आणि अगदी थोडंसं मी लाल तिखट घातलेलं आहे. याच्यामध्ये आपण सुरुवातीला सुद्धा मिरच्या घातलेल्या आहेत, तर त्यामुळे थोडंसंच लाल तिखट घालायचं. थोडीशी हळद घालायची छोट्या चमच्याने पाव चमचा आणि परत एक वेळा आता चांगलं एकत्र करून घ्यायचं. आणि आता जास्त वेळ आपल्याला परतायची गरज नाही, फक्त 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. जे आपण बारीक करून घेतलेली डाळ आहे ती छान अशी कोरडी झाली पाहिजे, म्हणजे कचोरी भरपूर दिवस टिकती.
आणि छान खुसखुशीत राहते, नरम पडत नाही. तर परत मी 2-3 मिनटं परतून घेतलेला आहे आणि मस्त असा मसाला कोरडा झालेला आहे सगळा. तर इथं गॅस बंद करायचा आणि गॅसवरून पॅन खाली काढून घ्यायचा आणि बनवून घेतलेला मसाला पूर्णपणे गार होऊ द्यायचा. तर मी गॅसवरून पॅन खाली काढून पूर्णपणे मसाला गार करून घेतलेला आहे. तर थोडेसे त्याचे आपण असे गोळे बनवून घेऊया. तर तुम्हाला कचोरी किती लहान मोठी बनवायची त्याप्रमाणे त्याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे अगोदर. तर हे पहा, मी थोडेसे असे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि तोपर्यंत पीठ सुद्धा एकदम छान विजलेलं आहे, मस्त मऊ झालंय. तर परत थोडंसं मळून घ्यायचं आणि लगेच आपण ह्याची आता कचोरी बनवायला घेऊया. तर त्याच्यामधलं थोडंसं पीठ आपण काढून घेऊया. तुम्हाला किती लहान मोठी कचोरी बनवायची त्याप्रमाणे पीठ काढून घ्यायचं आणि हातावर चोळून त्याचा छान अगोदर असा गोळा बनवून घ्यायचा आणि दोन्ही अंगठ्याच्या मदतीने आपण ह्याची आता वाटी बनवून घेऊया. आपण पुरणपोळीला जशी बनवून घेतो तशीच बनवून घ्यायची वाटी अगोदर. जास्त जाडे ठेवायचं नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आणि सगळ्या बाजूने असं छान जुळून घ्यायचं आणि कचोरीचं तोंड बंद करून घ्यायचं आणि जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते असं जागेवर दाबून एका हातावर ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. कचोरीचं तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं, म्हणजे तेलात सोडल्यावर सुटत नाही. तर हे पहा, एक कचोरी आपण न लाटता बनवून घेतलेली आहे आणि आता लाटून सुद्धा तुम्हाला मी एक कचोरी बनवून दाखवते. तर अगोदर सारखंच आपण थोडंसं पीठ घेऊन गोळा बनवून घेऊया आणि थोडंसं लाटून घेऊया. लाटून घेताना जास्त पातळ लाटायचं नाही आणि जास्त जाड पण ठेवायचं नाही, मध्यम असं थोडंसं लाटून घ्यायचं. तर मध्यम जाडीची पुरी अशी मी लाटून घेतलेली आहे. परत त्याच्यामध्ये मसाला भरायचा आणि आपण पुरणपोळीचं तोंड बंद करतो तशा पद्धतीनेच आपल्याला कचोरीचं सुद्धा तोंड बंद करून घ्यायचं आहे. पोळपाटावर ठेवायचं आणि हाताने थोडंसं दाबून घ्यायचं, हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं, आपल्याला जास्त दाबायची पण गरज लागत नाही. तर हे पहा, मी लाटून सुद्धा तुम्हाला एक कचोरी बनवून दाखवलेली आहे. तर तुम्हाला जसं सोपं वाटेल तशा पद्धतीने तुम्ही कचोरी बनवून घ्या. तर इथं मी थोडेसे कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा बनवून घेतलं की वरून काहीतरी थोडंसं झाकण टाकायचं, म्हणजे कचोरी खरपजत नाही. आणि तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं. तर कचोरी तळण्यासाठी आपल्याला तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, थोडं कमीच गरम करून घ्यायचं आणि अशी एक एक करून तेलात कचोरी सोडून घ्यायची. बारीक गॅस ठेवायचा आणि कचोरी आपल्याला तळून घ्यायची आहे. सुरुवातीला बारीकच ठेवायचा आहे आणि कचोरी थोडीशी तळल्याच्या नंतर थोडासा मध्यम गॅस करायचा. कचोरी तेलात सोडल्याबरोबर लगेच त्याला झाऱ्या लावायचा नाही, 1 मिनिटभर तरी तळू द्यायची आणि त्यानंतर अशी एक एक करून पलटी करून घ्यायच्या.
सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं गॅस बारीकच ठेवायचा आणि त्यानंतर थोडासा वाढवायचा. मध्यम केला तरी सुद्धा चालेल, पण सुरुवातीलाच गॅस जास्त वाढवायचा नाही. आणि हे पहा किती मस्त टम्म कचोरी फुगलेली आहे. आणि असंच आपल्याला अधूनमधून कचोरी पलटी करीत राहायचंय आणि मस्त खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. कचोरी तळताना जास्त घाई करायची नाही, छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या, म्हणजे भरपूर दिवस कचोरी टिकती. तर हे पहा मी अधूनमधून पलटी करून मस्त अशी कचोरी तळून घेतलेली आहे आणि किती छान त्याला कलर आलाय तुम्ही बघू शकता. आणि मस्त झालेला आहे त्या खुसखुशीत, कलर सुद्धा एकदम भारी आलेला आहे आणि मस्त टम्म फुगलेला आहे. आता तळून घेतलेली कचोरी आपण लगेच काढून घेऊया. आणि राहिलेल्या कचोरी सुद्धा सगळ्या मी बनवून घेतल्या आहेत. आणि बघताच तुम्हाला अंदाज येत असेल किती मस्त कचोरी आपली तयार झालेली आहे. मस्त टम्म फुगलेली आहे आणि मस्त खुसखुशीत सुद्धा झालेली आहे आणि तेलकट वगैरे बिलकुल झाली नाही. तर तुम्ही सुद्धा घरच्या घरीच अशी मस्त टम्म फुगलेली मूग डाळीची कचोरी नक्की बनवून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.